एक असं उदाहरण घडलं, जे सेमिनार होतं आपलं, डॉक्टर त्या ठिकाणी होते, पंचवीस डॉक्टर होते, त्यामध्ये असं जे का डॉक्टरचं हृदयविकारानं निधन झालं आणि त्यांचे रिपोर्ट असं सांगतात की महिन्याभर ते नॉर्मल होते. मग असं एखादं घडतं का महिन्यामध्येच अचानकच?
नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट आहे जी म्हणतो आम्ही जी आम्ही म्हणतो की ब्लॉकेज तयार होणे किंवा चरबीचे थर बनणे, ॲथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतात. ही घटना जी गोष्ट आहे ही पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ब्लड क्लॉट म्हणजे रक्ताची गाठ बनणे. ह्या दोन गोष्टीशी हृदयविकार निगडीत आहे. ही जी ब्लॉकेज किंवा ॲथेरोस्क्लेरोसिस तयार होतं ह्याची जी पॅथोफिजिओलॉजी आहे म्हणजे तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती पहिल्या किंवा दुसऱ्या दशकातच सुरू झालेली असते. म्हणजे वयाच्या दहा ते वीस वर्षापर्यंत आपणा सर्वांच्याच कोरोनरी आर्टरीमध्ये किंवा शरीरातल्या सगळ्याच आर्टरीमध्ये एक चरबीची बारीक फॅटी स्ट्रिक नावाचे थर तयार होतात आणि तिसऱ्या चौथ्या डिकेड म्हणजे म्हणजे तिसी चाळीसीमध्ये ते वाढायला लागतात. जेव्हा आपली जीवनशैली व्यवस्थित नसते किंवा आपण आत्ता जे फॅक्टर डिस्कस केले त्यामध्ये हे वाढण्याचं प्रोग्रेस अचानक वाढलेलं असतं. मग असं अचानक काय घडतं की अटॅक येतो? ज्यावेळेस एखादी स्ट्रेसफुल इव्हेंट घडतं. स्ट्रेसफुल म्हणजे काय? म्हणजे घरामध्ये कुणाचं तरी लग्न आहे, दोन तीन दिवस झालं पळापळ चालू आहे, किंवा जो व्यापारी वर्ग आहे जो कधीच एक्झरसाईज करत नाही आणि तो तीर्थयात्रेला कुठंतरी प्रदक्षिणा घालायला गेलेत, किंवा व्यापारामध्ये चढ उतार झालं, किंवा घरगुती काही ताणतणाव पडले, मुलांचे एक्झाम असतात. आता आम्ही दहावी बारावीची मुलं बघतो, नीटचे एवढे विद्यार्थी येतात तिथं, त्यांच्यामध्ये रात्रभर जागरण व्हायला, एक्झामच्या काळामध्ये स्ट्रेस आला आहे, किंवा कधी कधी व्हायरल फिवर जे ताप, संधी ताप, थंडी ताप येतात त्याच्यामधून रिकवर होताना रेस्ट करण्याच्या ऐवजी एक्झर्शन झालं. ह्या सगळ्या गोष्टी सोबत अति टोबॅकोचं सेवन झालं आहे किंवा पार्टी झाली आहे कंटिन्युअस तीन दिवस, दोन तीन दिवस लाँग जर्नी झाली, ही सगळी कारणं आहेत. ज्या रुग्णाला हृदयामध्ये ऑलरेडी असे काही ॲथ्रोमॅटस प्लाक किंवा ॲथ्रोस्क्लेरोसिस असतं आणि ह्याच्यावरती स्ट्रेस घडतो, मग तो वाढलेल्या बी पीचा असू द्या किंवा वाढलेल्या शुगर शुगरचा असू द्या किंवा मी आत्ता जे विषय डिस्कस केले, ह्या सगळ्यामुळे हा प्लाक रप्चर होतो आणि हा रप्चर होऊन रक्ताची गाठ बनते. आणि ही प्रक्रिया जी आहे रक्ताची गाठ बनण्याची ही अनिश्चित असते, ही सगळी ह्या रिस्क फॅक्टरशी संबंधित असते. त्यामुळे जे अचानक तरुण वर्ग जे आपण बघतो सध्या, खास करून कोविडनंतर, ह्याच्यामध्ये हे ब्लड क्लॉट बनण्याची टेंडन्सी ह्या सगळ्या फॅक्टरमुळे वाढलेली असते. त्यामुळे तुमचं जर समजा दहा पंधरा दिवसापूर्वी किंवा महिन्याभरापूर्वी अँजिओग्राफी नॉर्मल जरी असेल आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला हे स्ट्रेस फॅक्टर सगळे जर काही प्रेसिपिटेट झाले तर तुम्हाला ब्लड क्लॉट त्याच्यानंतर बनू शकतो. आणि ह्या तरुण वर्गाचं खास बात हे आहे की ह्यांना जर आम्ही जे रक्त पातळ होण्याचं इंजेक्शन देतो, थ्रोम्बोलिसिस म्हणतो आम्ही याला, की जे पहिल्या सहा ते बारा तासात देतात, ते दिलं तर ह्यांच्या करोनरी आर्टरीज पूर्ण क्लिअर होऊन जातात. आमच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही महिन्याला असे एक आठ दहा तरी रुग्ण असे बघतो की आमच्याकडे छातीत दुखल्यावर ते वेळेवर आले आणि आम्ही त्यांना ते इंजेक्शन दिलं आणि तो पूर्ण क्लॉट डिझॉल्व्ह झाला. नंतर जेव्हा आम्ही ती बारा ते चोवीस तासानंतर अँजिओग्राफी करतो ती नॉर्मल झालेली असते. त्यामुळं ह्या दोन गोष्टी ज्या आहेत, ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणजे ब्लॉकेज तयार होणे आणि ब्लड क्लॉट होणे, जो की आम्ही थ्रोम्बोसिस म्हणतो, ह्या दोन्ही गोष्टी जीवनशैलीशी संबंधित आहेत. जर तुम्हाला तुमचं जीवनशैली व्यवस्थित नसेल तर तुमचं करोनरी अँजिओग्राफी नॉर्मल जरी असेल तरी तुम्हाला रक्ताची गाठ बनून हृदयविकाराचा झटका येण्याची भीती असते. जे भारतात सगळ्यात जास्त ह्याच्यामध्ये जी कारणं आढळतात ना, त्याच्यामध्ये अनकंट्रोल शुगर, म्हणजे शुगर एका लेवलपेक्षा जास्त असणे, आणि दुसरं की टोबॅको आणि टोबॅको प्रॉडक्टचं सेवन हे फार महत्त्वाचं आहे. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचं जीवनशैलीचं व्यायामाचा अभाव, म्हणजे तुम्ही सगळं फॉलो करताय पण तुमचा व्यायाम काहीच नाही आहे, हा तिसरा सगळ्यात क्रुशियल घटक आहे. आपण जे इंडियन लोक आहे ना, भारतीय लोक आहे, ह्यांना अनुवंशिकतेनंच आपण ॲट हाय रिस्क आहे. तुम्ही जर जागतिक आकडेवारी पाहिली ना तर भारतामध्ये जपानपेक्षा हृदयविकाराचा झटका होण्याचे प्रमाण वीस ते तीस पटीने जास्त आहे. चायनापेक्षा आपण सहा ते आठ पटीने जास्त हृदयविकार झटका आहेत. हे का बरं आहे? कारण की आपण सर्व कार्बोहायड्रेट बेस्ड डाएट खातो. कार्बोहायड्रेट म्हणजे आपल्या आहारामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे सत्तर ते ऐंशी टक्के आहे. दुसरं प्रॉब्लेम म्हणजे आपली ओबेसिटी जी आहे, जे जाडपणा आहे आपला, तर आपली ओबेसिटी कमरेवर चरबी जमा होते. तुम्ही जागतिक लोक जर पाहिलात सगळीकडे तर कमरेवर सगळ्यात जास्त फॅट हे इंडियन पॉप्युलेशनचं असतं. तिसरं, आपण जेनेटिकली उंचीनं कमी आहे. आपल्याकडे पाच साडेपाच फूट, पावणे सहा फूट ही ॲव्हरेज उंची आहे. हे तिसरं आहे. आणि चौथं, काही अनुवंशिक दोष आहेत एशियन लोकांमध्ये. जगामध्ये सगळ्यात जास्त हृदयविकाराचे रुग्ण दोन हजार तीसपर्यंत हे भारतात असणार आहेत आणि आपल्यामध्ये हा इन्सिडन्स कुठंतरी शंभर पुरुषांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये दहा ते अकरा टक्के आहे. हा फार जास्त आहे. ह्याच्यामध्ये काही जेनेटिक कारणं आहेत, काही जीवनशैलीची कारणं आहेत. आणि तुम्ही जो आत्ता विषय मांडला की ज्या त्या डॉक्टरांना एक पंधरा दिवसापूर्वी, महिन्याभरापूर्वी सगळे रिपोर्ट नॉर्मल होते, त्यांच्यामध्ये अचानक रक्ताची गाठ बनल्यामुळं हे प्रकार घडलेले असतात.